Solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार shinde यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. तसेच निवृत्त न्यायाधीश यांच्यासह अनेक बुद्धिजीवी प्राध्यापकांचा काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. यावेळी शहर अध्यक्ष प्रकाश वाले, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नेते राजशेखर शिवदारे, बाळासाहेब शेळके, चेतन नरोटे यांच्यासह शहर उत्तर भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आत्ताचे सगळे नगरसेवक एका दुसराच आहे तिथं नाही ना,
हो, चेतन वगैरे दोन्ही मध्य आणि उत्तर दोन्ही चेतन
नाही नाही ठीक आहे. त्यामुळं मागच्या निवडणुकीमध्ये जे उभे राहिलेले होते ते पराभूत झालेले आपण सगळे साथी, त्याच्या अगोदरचे जे कॅन्डिडेट होते 2012 मध्ये ते सर्व सहकारी आणि ज्या ज्या आपल्या प्रभागामध्ये त्या 11 प्रभागामधले सगळे सहकारी आहेत त्या सगळ्यांची आज बैठक घ्यायची असं ठरवलेलं होतं. आणि त्याचबरोबर त्याच भागातल्या प्रमुख नेत्यांचंही तिथे बोलावणं करावं.